तर राम राम मित्रांनो, नमस्कार. तर आज आपल्याला विरोधाभासमध्ये बघायचं आहे, तीन व्यक्तींजवळ जाऊ नये किंवा त्यांच्याशी संबंधच ठेवू नये. का ठेवू नये? की त्यांच्यापासून आपल्याला नेहमी धोकाच मिळणार असतो. तर त्यासाठी मित्रांनो बघत राहा शेवटपर्यंत विरोधाभास. चला मंडळी, आज आपल्या भोवतालची अनेक मंडळी चांगली असतात, काही वाईट असतात. तर अशा तीन वाईट व्यक्तींबरोबर आपल्याला अजिबात संबंध ठेवायचे नाहीत. का ठेवायचे नाहीत? तर त्यांच्यापासून आपल्याला कसा धोका मिळतो बघा. तर जी व्यक्ती, पहिली व्यक्ती म्हणजे जो माणूस किंवा जी व्यक्ती आपल्या तोंडावर गोड गोड बोलते, असं झालं तसं झालं, आणि आपल्यासोबत चांगलं वागते आपल्यासोबत असताना, परंतु दुसऱ्याजवळ गेले असताना काय करते माहिती आहे का ती व्यक्ती? ती दुसऱ्याजवळ गेल्यानंतर आपलं वाईट चितायला सुरुवात करते, आपल्याविषयी वाईट बोलते, आपली निंदा करते, त्या दुसऱ्या व्यक्तीला आपल्याबद्दल सांगायला सुरुवात करते की तो तसा, तो अमका तसा, तो फलाना तसा, त्याच्या अंगी असे गुण आहेत, त्याने वाईट केलं, त्याने चांगलं केलं, त्याने अमुक अमुकची पोरगी पळवली, त्याच्याविषयी असा बोलला, असा तो लावालाव्या करतो. म्हणून अशा व्यक्तीबरोबर अजिबात संबंध ठेवायचे नाही, तिच्यापासून नेहमी दूर राहा. ती तोंडावर चांगलं वागते आणि बाहेर आपली वाईट चित्ते, बाहेर निंदा करते. तर कधीही या व्यक्तीचं बरोबर संबंध अजिबात ठेवायचे नाही. तुम्हाला सेपरेट तुमचा रस्ता धरा आणि यांच्यापाशी आपलं काही खुटलेलं नाही, आपलं आपल्याला जीवन जगायला रस्ता मोकळा आहे. नाहीतरी आपण कष्टाचं खात असतो, दुसऱ्याच्या कष्टाकडे आपण जात नाही, कोणी आपल्याला खायला प्यायला घालत नाही. तर आपण एकट्याने जागा, त्या अशा व्यक्तीबरोबर नेहमी दूरच राहण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि दुसरे नंबरची व्यक्ती कोण आहे? जर जो मित्र आपला मित्र असतो बघा, जो मित्र आपल्या सोबत चांगल्या वेळेला आपल्यासोबत राहतो. समजा एखाद्या आपल्याकडं पैसा आहे खिशामध्ये, आपण त्याला खायला प्यायला देतो, चल बाबा खायला ये तुला, त्याच्यासाठी आपण कामात पडतो, पण तो आपल्याला कामात पडत नाही. तर काय करतो तो, चांगल्या वेळेला आपल्यासोबत राहतो, पण ज्यावेळेस आपल्याला वाईट वेळ येईल ना, म्हणजे आपल्याला कठीण प्रसंग येईल का, आपल्या अडचणीमध्ये आलोत, आपल्याला कशाची गरज लागेल ना, त्यावेळेस तो आपल्यासोबत नसतो. त्यावेळेस तो कठीण प्रसंगी आपल्या बरोबर नसेल तर त्याला कधीही आपल्या जवळ करू नका, त्याला लांबूनच राम राम करा. बाबा तुझं आणि माझी दोस्ती संपली, तुझं आणि माझा मित्र तो नाही, तू माझ्या जवळ सुद्धा येऊ नको, तिकडंच तुझं काळं कर, मला तुझं घेणं नाही. अशा मित्राला तुम्ही कधीही जवळ करायचा प्रयत्न करू नका, त्याच्यापासून दूरच राहा. आणि तिसरी व्यक्ती, तिसरा माणूस म्हणजे कोण? तिसरा माणूस तर खूप भयानक आहे हो, खूप भयानक स्वभाव त्याचा. अशा माणसाबरोबर तर कधीही संबंध ठेवून आणि त्याच्या जवळसुद्धा जाऊ नये. तर तिसरी व्यक्ती अशी खतरनाक व्यक्ती की जी व्यक्ती आपल्याला आदर देत नाही, जी व्यक्ती आपला आदर करीत नाही, आपल्याला रिस्पेक्ट देत नाही, त्या व्यक्तीबरोबर तर पिशातही जवळ जाऊ नये, त्याच्याबरोबर बोलूसुद्धा नाही.
ती जरी समोरून व्यक्ती आली ना तर आपलं सरळ दुसरा रस्ता धरायचा, दुसऱ्या रस्त्याने आपलं निघून जायचं, तिच्याकडं बघायचं सुद्धा नाही. तिलाही कळायला पाहिजे, समजलं पाहिजे की हा माणूस आता आपल्याला व्हॅल्यू देत नाही. ती स्वतःला शहाणं समजत असते, तिला वाटतं की हा वेडा आहे, अमुक आहे तमुक, आपल्याला अजिबात रिस्पेक्ट देत नाही, ती आपल्याला वेडं समजते, आपल्याला मूर्खात काढते. आणि आपण जर काय भरावलं का अमुक अमुक रात्री काय झालं, तू नव्हता का बघायला, तू नव्हता का इकडं, तू असं उलटं बोलतो. मग अमुक अमुक समजा हिसाब काय झाला, तुला काय झालं यायला, तो आपला नेहमी अपमान करत असतो. ती व्यक्ती अशी व्यक्ती ना आपली नेहमी अपमान करत असते, आपल्याला खाली पाहत असते, आपल्याला एकदम पाण्यात पाहत असते, आपला तिरस्कार करत असते. अशा व्यक्तीबरोबर कधीच संबंध ठेवायचा नाही, तिचा जवळसुद्धा जायचं नाही. तिचं पाहायचं पाहायचं, एकदा दोनदा पाहायचं, ते आपला अपमान करते की आपला रिस्पेक्ट करते. गेल्यावर दुसऱ्यांना खायला विचारते, आपण म्हणलो का पाणी द्या, घे तिकून, आणि तिकडं दुसऱ्या तिच्या नातेवाईकांबरोबर चांगलं चांगलं गोड गोड बोलणार, त्यांना पुढं पुढं करणार, त्यांना जेवायला देणार. आणि आपल्याला मात्र थोडं पाण्यामध्ये पाण्याला विचारणार नाही. खायला वाढताना आपण जर जेवायला गेलो तिथं तर बिन विचारता गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला पटकन थोडंसं देणार आणि निघून जाणार. तर अशी व्यक्ती आपल्या आयुष्यातून पूर्ण संपून टाकायची, घालून टाकायची, तिच्या जवळसुद्धा जायचं नाही. आणि ते समोरून जरी आले ना तिच्याकडं पाहायचं सुद्धा नाही, रस्ता बदलून जायचं मित्रांनो. असं करा तुम्ही. अशा तीन व्यक्तींना अजिबात व्हॅल्यू देऊ नका. तीन व्यक्ती आपल्याला जीवनातून आहे ना फार पूर्ण नष्ट करा, काढून टाका, आणि मग असं जनता जागेवर येईल. बिलकुल लांब राहा, त्यांच्याशी बिलकुल संबंध ठेवू नका. ह्या तीन व्यक्तींना ना आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण डिलीट करून टाका, यांच्याशी संबंध ठेवू नका बरं का. नक्की. तर कसं वाटलं आमचा व्हिडिओ तुम्हाला? असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन स्टोरी ऐकायला मिळणार आहेत, entertainment, क्राईम स्टोरी. आपण नवीन नवीन क्राईम स्टोरी पण घेऊन येणार आहोत आणि motivational story, news story, political guidance, knowledge story, अशा प्रकारचे आपण नवनवीन वर्ल्ड स्टोरी, नेत्यांची स्टोरी घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी. आणि तुम्हाला entertainment होणार आहे, मोटिवेशन मिळणार आहे आणि तुम्हाला गायडन्स मिळणार आहे, तुमचं knowledge पण वाढणार आहे इथून. तर त्यासाठी मित्रांनो आमचा चॅनलला तुम्ही Virodhabhas चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीला पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही लवकर व्हिडिओ पाहाल, तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर, माहिती आवडली तर नक्की लाईक करा, स्टोरी आवडली असेल तर नक्की मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. राम राम.